नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता बऱ्यापैकी कमी झालं आहे उघडपीकडे महाराष्ट्रातील वातावरण जात आहे परंतु अधूनमधून विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस होत राहील असा आपला अंदाज आहे आज एकोणतीस तारखेला महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती राहील कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती राहील असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे पुन्हा एकदा विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये पावसाचं प्रमाण राहण्याचा अंदाज या मॉडेलने तीस तारखेलाही दिला आहे विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं हलकं पावसाळी वातावरण एकतीसलाही असण्याची शक्यता आहे पूर्व भारतात कमी दाबाचा प्रभाव वाढतो आहे कोकणातही पावसाचं प्रमाण कायम आहे पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे म्हणजे एकूणच पावसाचं प्रमाण कमी होईल परंतु ढगाळ वातावरण महाराष्ट्रात अजूनही काही विभागात राहणार आहे ऑगस्टची ही सुरुवात आहे जवळपास पंधरा ऑगस्टपर्यंत अशाच प्रकारचं वातावरण राहतं पुन्हा एक कमी दाब मध्य भारतावर सक्रिय होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण तीन तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे कोकणातील मध्यम पावसाच्या सरी कायम राहतील मराठवाड्याच्याही उत्तरेकडील भागात हे पावसाळी वातावरण राहणार आहे त्यामुळे पूर्णतः पावसाचा खंड निर्माण होत नसून विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस होत राहणार आहे काही विभागात तो जोरदार काही विभागात तो उघडपीच्या किंवा अतिशय हलक्या स्वरूपात राहील तीन चार तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र विदर्भाच्या उत्तरेकडील भागात पावसाचा तो राहू शकतो या संपूर्ण कालावधीमध्ये आठवड्याभरामध्ये कोकणात मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होत राहणार आहेत कोकणातील या पावसामुळे जे पाणी प्रकल्प अद्याप भरलेले नाहीत त्यांच्यामधील पाणीसाठा वाढण्यास मदत होईल साधारण पाच तारखेनंतर पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातील अधिक कमी होईल हलक्या पावसाचं वातावरण आपल्याला कोकण विदर्भ असं दिसणार आहे साधारण पाच तारखेपर्यंत आपल्याला तीच परिस्थिती दिसणार आहे म्हणजे आपण ऑगस्टमध्ये कडकडीत खंड आहे असं म्हणतो ते, ते खरं ठरणार नाही विरळ स्वरूपात पाऊस महाराष्ट्रामध्ये होत राहणार आहे पावसामधील जोर मात्र कमी होणार आहे आणि एक मान्सूनचं वैशिष्ट्य असतं साधारणपणे पंधरा जुलै ते तीस जुलैच्या पर्यंत किंवा एकतीस जुलैपर्यंत पावसाचा जोर हा कोकण घाटमाथ्यावर राहतो आणि नंतर साधारण चार पाच ऑगस्टनंतर त्याचा प्रभाव कमी कमी होत जातो साधारण ऑगस्टमध्ये पाऊस कमीच असतो प्रत्येक वर्षी कारण मान्सूनचं रूपांतर बदलतं बंगालच्या उपसागरातील शाखा तीव्र होण्याची शक्यता असते आपण पुढील दहा दिवसामध्ये काय वातावरण असू शकतो ते बघितलं तर विरळ स्वरूपात पाऊस महाराष्ट्रात होणारे पूर्णपणे खंड नाही मात्र इथे दहा दिवसामध्ये म्हणजे साधारणपणे आपण सहा अपन सात तारखेपर्यंत जरी नजर टाकली तर या काळात गोंदिया भंडारा नागपूर अमरावती अकोला जळगाव धुळे नंदुरबार नाशिक पश्चिम या भागामध्ये पावसाचं वातरून राहणार आहे थोडं छत्रपती संभाजीनगर किंवा जालन्याच्या उत्तरेला पाऊस असू शकतो विरळ स्वरूपामध्ये बीड अहिल्यानगर परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूरमध्येही पावसाळ्यातून राहू शकतं परंतु त्याचं प्रमाण कमी असेल आपण संपूर्ण कोकण किनारपट्टीतही पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज बघतो घाटमाथ्यावरील काही भागामध्ये म्हणजे पुणे सातारा सांगली कोल्हापूरमध्ये पश्चिमी भागामध्ये पावसाळं वातावरण राहणार आहे मात्र पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल कमी दाबाचा मध्य प्रदेशवर असलेला प्रभाव थोडा अजूनही उत्तर महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहे त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलकं पावसाळी वातावरण आहे मात्र आता हे संपूर्ण पावसाळी वातावरण कमजोर होत जाणार आहे पश्चिमी शाखा मान्सूनची आता कमजोर होत जाईल मात्र हिचा प्रभाव पंधरा ऑगस्टपर्यंत राहतो त्यामुळे अधूनमधून विरळ स्वरूपात मान्सून सरी कोकणामध्ये बरसणार आहेत विदर्भामध्येही वेगवेगळ्या हवामान प्रणाली मध्य भारतावर असल्यामुळे त्याचा परिणाम पूर्व विदर्भात खास करून होईल त्यामुळे पूर्वी विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस राहणार आहे साधारणपणे आपण एक तारखेला बघतो की सोलापूर लातूर धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर जालना या भागात पावसाळात निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे म्हणजे अधूनमधून विरळ स्वरूपात पाऊस महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्येही होणार आहे मध्य प्रदेशवर अधूनमधून तयार होत असलेले कमी दाबाचे क्षेत्र किंवा सिस्टम्स जसे जसे तयार होतील तसे विदर्भ महाराष्ट्राच्या उत्तरेकडील काही जिल्ह्यांमध्ये प्रभावी ठरणार आहेत आणि या सिस्टमकडे अरबी समुद्रातून वारी खेचले गेल्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा नाशिक जिल्ह्याच्या काही भागात पावसाळी वातावरण राहणार आहे यावर्षी एकूणच नाशिक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी असल्याचं जाणवलं खास करून नाशिक पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण अधिक कमी आहे आपण सात तारखेलाही बघतो विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पावसाचं स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं कोकणातही पावसाच्या सरी राहणार आहेत विदर्भातही पावसाळी वातावरण राहणार आहे त्यामुळे पूर्णतः पावसाचा खंड ऑगस्टमध्ये असत नाही पावसाचा जोर कमी होतो वारी स्थिरावतात आणि स्थानिक स्वरूपाच्या वातावरणाचा प्रभाव वाढायला लागतो त्यामुळे सरासरी पावसाचं प्रमाण इतर महिन्यांच्या तुलनेत ऑगस्ट मध्ये कमी राहील परंतु पिकास पूरक अशा प्रकारचा पाऊस मात्र होणार आहे